मित्रांनो, ही निवडणूक एका वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलेली आहे. एक कार्यकर्ता म्हणून निवडणूक लढवत असताना भारतीय जनता पार्टीने या पक्षानं या सामान्य जनतेसाठी काय केलं याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी सूर्य उगवल्यापासून सूर्य मावळण्यापर्यंत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने समाजासाठी काय केलं याचे अनेक उदाहरणं आहेत. आपण जर पाहिलं तर या solapur लोकसभेमध्ये मोदीजींनी काय केलं तर solapur लोकसभेने दर 2-3 दिवसाला solapurमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या solapur शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं 10 कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की solapur शहराला बायपास केला, हे पहिलं काम आहे. त्यांनी विचारलं तुम्ही 10 कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या solapur शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्यानं पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना 30,000 घरं देण्याचं काम मोदीजींनी केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या solapur जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी solapurला अधोगतीला नेलं. मोदीजींनी तिसरं काम काय जर केलं तर या solapur जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला 6,000 रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजींनी चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी solapur जिल्ह्यातील अडीच लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ 1700 कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. मोदीजींनी काय केलं तर या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 2.5 लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. यांना जर कामं सांगायला जर झालं तर त्या ठिकाणी दिवस मावळेपर्यंत मी यांना कामं सांगू शकतो. या solapur जिल्ह्यातील 850 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं. काल समोरचा उमेदवार अक्कलकोटला ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्याचं काम सुद्धा मोदीजीने केलं, हे काम मी त्यांना सांगू इच्छितो. परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला गेल्या होत्या, लिहून ठेवा, त्यांनी 10 सांगितले, मी या ठिकाणी 250 कामं सांगू शकतो. आमच्या मागच्या दोन्ही खासदारांनी काय केलं ते. काल परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने गेल्या त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही, तो रस्ता सुद्धा मागच्या खासदाराने केला. मित्रांनो, कधीतरी त्या विजापूरला जात असतील, समोरचे उमेदवार काँग्रेसचे नेते जात असतील, तो solapur Vijapur रस्ता सुद्धा मोदी साहेबांनी चाल केला, हे विसरून चालणार नाही. कधी कधी त्या ठिकाणी विदेशात जायला काँग्रेसचे नेते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी जात असतील त्या रोडने solapur Hyderabad रस्ता सुद्धा मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात केला, हे समोरच्या उमेदवाराला आठवण करून द्यावी लागेल. मित्रांनो, हे विचारतात काय केलं मोदीजीने, काय केलं तर त्या ठिकाणी तुमचा आमचा स्वाभिमान, हिंदूंचा आराध्य दैवत मागच्या 10 वर्षात जर काय केलं याचा हिशोब द्यायचा असेल तर 500 वर्ष गुलामीचा कलंक लागलेला त्या ठिकाणी बाबरीच्या जागेवरती भव्य राम मंदिर बांधायचं काम सुद्धा मागच्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलं. आणि त्यासाठी इथला हिंदू इथला हिंदू त्या ठिकाणी कधी विसरणार नाही. यांनी राज्याचं नेतृत्व केलं, राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलं, परंतु साऊथ मुंबईमध्ये राहणाऱ्या या नेत्यांना मोदीजीने सोलापुरात काय केलं याची आठवण करून देतो मित्रांनो. इथला शेतकरी सामान्य वर्गातला मुलगा ज्यावेळेस पुण्यात या ठिकाणी शिकतो, त्याला शिकल्यानंतर एक जागतिक प्लॅटफॉर्म झाला पाहिजे. यांनी वेगवेगळी पदं भूषवली, आमदार झाले, खासदार झाले. ही भूमी त्या ठिकाणी आनंदराव देवकाते यांची भूमी आहे. त्यांनी त्याग केला, यांना मुख्यमंत्री पदासाठी जागा सोडली, परंतु यांनी या सोलापूरसाठी काही एक केलेलं नाही आहे. मित्रांनो, या सोलापूरमध्ये हे विमानतळ सुद्धा करू शकले नाही. 60 कोटी रुपये मागच्या 10 वर्षाचं सांगतायत, 60 कोटी रुपये या ठिकाणी या विमानतळाला दिले. तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, येत्या जुलै महिन्यामध्ये विमानतळ सुरू होत आहे आणि आपल्याला सगळ्याला मिळून त्या ठिकाणी येत्या काळामध्ये सोलापूरमधून अयोध्येला विमानाने जाता येईल, हे सुद्धा मोदीजीने केलंय. हे 10 कामाचा हिशोब मागताय, 10 नाही, मी तुम्हाला लाखो कामं सांगू शकतो जे मोदीने केलं, परंतु लाखात एक जर काम सांगायचं असेल तर हिंदूंचा आराध्य दैवत, हिंदूंचं त्या ठिकाणी एक आराध्य दैवत ज्यांनी त्याग, तपश्चर्या आणि शौर्याचं प्रतीक आहे, त्या प्रभू रामचंद्राचं मंदिर जे लाखात एक नंबरला सांगू शकतो, ते बांधण्याचं काम मोदीजीने केलं. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, त्यामुळे मी सांगू इच्छितो, यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोला म्हणलं तर विकासाच्या मुद्द्यावर बोलू, यांनी त्या ठिकाणी नेतृत्वाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर नेतृत्वाच्या मुद्द्यावर बोलू. तुम्ही सांगा कशाच्या मुद्द्यावर बोलायचं, तुम्ही सांगाल त्या मुद्द्यावरती, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने, तुम्ही त्या सांगाल त्या चौकात येऊन हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी कुठल्याही चौकात सोलापूरच्या विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा करायला तुमच्याशी तयार आहे. मित्रांनो, यांनी काय दिलं सोलापूरला? या सोलापूरला काय दिलं म्हणतात, सर्वात मोठी गोष्ट सांगतो, 650 कोटी रुपये केंद्र सरकारने या solapur महापालिकेच्या हद्दीत असणाऱ्या गावासाठी समांतर पाईपलाईन मंजूर केली नाही, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. तुम्ही 10 म्हणला होतात, मी 5 मिनिटांमध्ये तुम्हाला 15 कामं सांगितले, लिहून घ्या. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये समोरच्या उमेदवाराची काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कुठंतरी भाड्याने लोक लावून कमेंट करायला लावणं आणि हा भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान त्या ठिकाणी त्यागी कार्यकर्ता अशा भाड्याने आणलेल्या लोकांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.